Prime time महाराष्ट्राच्या मूळ महानगरांचा या विशेष कार्यक्रमामध्ये आपण आता कोल्हापुरामध्ये आहोत. कोल्हापूर महानगरपालिकेचा आणि इथल्या राजकारणाचा आढावा घेतोय. गेल्या अनेक दिवसांपासून जी टॅगलाईन प्रचंड गाजते ती टॅगलाईन आहे कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं, आणि ती राज्यभर गाजणारी टॅगलाईन ज्या ज्या शहरातली आहे त्या शहरात आपण आहोत. आणि प्रभाग क्रमांक चार ड चे काँग्रेसचे उमेदवार राजेश लाटकर यांच्याशी आपण बातचीत करतोय. त्यांची त्यांची प्रचार रॅली आता सुरू आहे, कशा पद्धतीने त्यांची तयारी सुरू आहे आणि काय काय विषयावर काय कोणकोणत्या विषयांना ते हात घालणार आहेत लगेच जाणून घेऊया. नमस्कार सर, कशी तयारी सुरू आहे?
नमस्कार. तयारी अत्यंत उत्साहाने, समन्वयाने, चांगलं नियोजनबद्ध आमची तयारी चालू आहे. तयारी एवढ्या उत्कृष्टपणे चालू आहे की नक्की निर्णय सकारात्मक होणार. आम्ही चारीच्या चारी चार प्रभागा क्रमांक चार मधले चारही उमेदवार विजयी होऊन कोल्हापुरात देखील छत्रपती शाहू महाराज खासदारजी आणि महाराष्ट्राचे नेते आमदार सतेज पाटील, सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखालची सत्ता, काँग्रेसची सत्ता कोल्हापुरात येणार यात तीळ मात्र शंका नाही.
तुम्ही तुमच्या प्रचारामध्ये हक्काचा माणूस आणि हक्काचा विसा विकास अशा पद्धतीनं हा सगळा प्रचार सुरू केलेला आहे. काय काय समस्या आहेत स्थानिक पातळीवरती आणि कशा पद्धतीनं त्या सोडवल्या जातील? अगदी ट्रॅफिकचा प्रश्न असू देत, प्रदूषणाचा असू देत, या सगळ्या मुद्द्यांकडे कशा पद्धतीनं प्लॅनिंग काय आहे?
प्लॅनिंग म्हणजे मॅडम, गेल्या चार साडेचार वर्षामध्ये अखंड महाराष्ट्रात प्रशासक काळ चालू आहे. महायुतीची सत्ता राज्यात आहे, महायुतीत केंद्रात आहे आणि शहर जिल्ह्यामध्ये सगळीकडे महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका या सगळ्या ठिकाणी साडेचार वर्षात जवळपास प्रशासक काळ चालू आहे आणि सगळे प्रश्न जैसे ते आहेत. कुणाचा कुणाला पायपोस नाही. घोषणा फक्त मोठ्या होतात, शंभर कोटी, चारशे कोटी, पाचशे कोटी, सगळे टक्केवारीमध्ये मशगूल आहेत. तीन चाकी सरकार आहे, कुणाचा कुणाला ताळमेळ नाही. यातूनच महाराष्ट्रभर जे झाले तेच माझ्या कोल्हापूर शहराचं देखील झालं आणि कोल्हापूरकरांनी बघितलंय, त्याच्या जोरावर आमचं तयारी अशी आहे. कोल्हापुरातला स्थानिक स्वराज्य संस्था कोल्हापूर महापालिका निवडणूक कशावर असते? नगरसेवक म्हणजे नळ, गटर, र म्हणजे रस्ता, या सगळ्या मूलभूत सेवा दे यांची सेवा देणारा नगरसेवक असतो. आणि महापालिकेच्या माध्यमातून चांगले रस्ते, चांगलं मुबलक स्वच्छ पाणी, कचरा दैनंदिन उठाव, औषध फवारणी, तुमचे चांगले उद्यान, चांगली मैदानं, ट्रॅफिक जाम नसली पाहिजे, वाहतूक व्यवस्था, सिग्नल व्यवस्था चांगली, ज्या मूलभूत सेवा सुविधा दिल्या पाहिजे होत्या यामध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून प्रशासक काळ अक्षरशः अपयश आणि फेल गेलेला आहे.
आणि याच याचाच पंचनामा आणि याचाच सगळा आम्ही लेखाजोखा घेऊन नागरिकांच्या समोर जातोय. त्या चार पाच वर्षापूर्वी कोल्हापूरची अवस्था तुम्ही बघा आणि तो सगळा आलेख कोल्हापूरकरांनी डोळ्यांनी बघितलेला आहे. कुठलंही एक काम ह्यांच्या काळात नीट झालेलं नाही. दाखवू शकत नाहीत की हे काम आम्ही केले आणि या कामाचा उपभोग लोकांच्या करता होत आहे. एकही काम नाही. केशवराव भोसले काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात चांगलं बांधलेलं, ते पेटवलं, त्याची चौकशीचा फार्स केला, पण त्याचं पुढं काय झालं नाही. आता उगीच त्याला पण कोट्यवधीचा निधी दिला, कामकाज नीट नाही. या सगळ्यामध्ये फक्त टक्केवारी टक्केवारी, कॉन्ट्रॅक्टरांच्यावर पार्टनरशिप हा एक नव्याचा फंडा या कोल्हापूरकरांनी अनुभवला. या सत्ताधारी जे प्रशासक काळात या जे महायुतीचे सत्ताधारी म्हणून इथले जे वावरतात या सगळ्या कारभारांचे कॉन्ट्रॅक्टरांच्यावर टक्के ही पार्टनरशिप झाली. त्यामुळे ते पाच दहा वीस तीस चाळीस टक्क्यापर्यंत गेलो. मॅडम, काय रस्ता होणार, काय सेवा सुविधा होणार? शेवट कॉन्ट्रॅक्टर पण कुठनं तर कर्ज इन्व्हेस्टमेंट करतोय, तो जर पुढाऱ्याच तीस तीस चाळीस टक्के द्यायला लागला तर काम कुठलं होणार नाही. आज माझं कोल्हापूर धरळ्याचं कोल्हापूर झालं. आज आमचा एअर क्वालिटी इंडेक्स पाच वर्षापूर्वी सत्तावन्न होता आणि तो एअर क्वालिटी इंडेक्स आज मॅडम एकशे साठ ते एकशे सत्तरला गेला. हे कोण बघायला पाहिजे? राज्य सरकारचं काम आहे ना. प्रशासक काळात एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, आमदार, खासदार, दहा विरुद्ध शून्य म्हणून गगोवा केला. विधानसभा लोकसभेला क्लीन म्हणजे आम्ही देशभर सत्ता आणली म्हणली, मग लोकसेवेकरता कुठं सत्ता आहे? लोकांच्या करता कुठं ही सत्ता आहे? तिथं काय नाही. तिथं कुठं तर जाती धर्मात अडकवायचं, काहीतरी मोठ्या घोषणा करायच्या आणि लोकांना खूळ लावायचं. हे आमचं कोल्हापूर मात्र फसत नाही. म्हणून आमची टॅगलाईन आहे, कोल्हापूरकर कसं तुम्ही म्हणशीला.
राज्य पातळीवरती जी काही फाटाफूट झाली पक्षांमध्ये त्याचा परिणाम स्थानिक पातळीवर जसा झाला तसा आपल्या कोल्हापुरात सुद्धा झाला. ज्यांच्यासोबत तुम्ही आतापर्यंत कोल्हापूरच्या महानगरपालिकेमध्ये सत्तेत होतात, आज त्यांच्याच विरुद्ध ही निवडणूक लढवावी लागते आहे. शिवाय विधानसभा निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर विविध विधा विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीनं फार या सगळ्या जागा कॅप्चर केलेल्या आहेत. याचा किती परिणाम होणार आहे आणि कशा पद्धतीनं तुमचं याला उत्तर असेल किंवा शह कशा पद्धतीनं दिला जाईल त्यासाठीची तयारी काय?
विधानसभा निवडणुका बघशीला तर त्याचा तपशील अजून निवडणूक आयोग देत नाही आहे. ते थर्ड पार्टी काय झाले, मतदार यादीचा घोळ, मशीनचा घोळ, मशीनमध्ये जे काय चुकीच्या पद्धतीच्या गोष्टी घडल्याने अनावश्यक जे मतदार चार ते पाच किंवा पाच ते सहा मध्ये वाढले, त्याचा सीसीटीव्ही फुटेज अजून निवडणूक आयोग देत नाही. त्यामुळे त्या निकालाचा फार्स घेऊन आत्ता पुढे जाण्यात त्यांना आनंद असेल, पण लोकांची चर्चा जर गल्लोगल्ली ऐकली, अरे आम्ही मत दिलो एकीकडे आणि रिझल्ट आला वेगळाच, आता तो त्यांना बनाव करायला सोपा आहे का म्हणशीला तर परत केंद्र वाढले, एवढे मशीन महापालिका स्तरावर वाढल्या, पण तो निवडणूक जर त्यांनी निकाल घेतलेला माझ्या जिल्ह्याचा, आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचं बोलूया, दहा विरुद्ध शून्य आले, दहाच्या दहा युतीच्या आमदार आले. काय दिलं आज दीड वर्ष झालं, कुठं आहे सेवा, कुठं आहे लोकांना विचारा ना. तुम्ही आज आता आलाय मुंबईवरनं, कोल्हापुरात फिरला, काय रस्त्याची अवस्था आहे, किती दुरळा उडा लागलाय. एक उद्यान मला दाखवू दे. भाजपचा शिंदे शिवसेना गटाचा पदाधिकारी, अजित पवार गटाचा पदाधिकारी आणि आपण मीडियावाल्याने आम्ही सर्व नागरिक मिळून जाऊया, चला काय अवस्था आहे बघा. आज महावीर उद्यानची अवस्था काय आहे, हुतात्मा गार्डनची अवस्था काय आहे. ह्या माझ्या मतदारसंघामध्ये चार प्रभाग क्रमांक चार मध्ये सदर बाजार, विचारेमाळ, ताराबाई पार्क, कनानगर येथे. ताराबाई पार्क ही कोल्हापुरातली सगळ्यात उच्चभ्रू लोकवस्ती, सगळ्यात एक नंबरचा टॅक्स ती लोकवस्ती देते, तिथले व्यापारी उद्योजक. तिथं सासणे मैदान म्हणून मैदान मोठं होतं, दोन अडीच कोटीचा खर्च दाखवलाय. तुम्ही मैदानावर चालू जरी शकला तर तुम्ही म्हणाल ते ऐकतो. किती उघड्या डोळ्यानं भ्रष्टाचार. त्यांचेच नेते एकदा प्रेसमध्ये म्हटले, खाऊन खाऊन पोट फुगल, पोट फुटेल का पोट फुगल म्हटले. आता पंधरा तारखेला कोल्हापूर मात्र असं हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबणार आहेत आणि ही फुगलेली पोट फोडून कोल्हापुरातला भ्रष्टाचार पूर्णपणे टक्केवारीचे राज्य पूर्णपणे निष्कासित करणार आहेत, एवढं तुम्हाला या निमित्तानं सांगतो. सत्ता मिळवली त्यांनी, या ना त्या कारणानं कुठेतरी लाडकी योजनेच्या नावाखाली आचारसंहिता भंग करून आचारसंहितेच्या काळात पैसे द्यायचे, जणू काही खिशातल्या दिल्यासारखे केले. काही लोक त्या अर्थी भावले, पण आता लोकांना ते आपल्या दारोदारी कचरा उचलला जात नाही, पाण्याचं वितरण होत नाही. बंटी पाटील साहेबांनी आमदारकी पणाला लावून थेट पाईपलाईन आणली साडेचारशे कोटीची काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात, पण त्याचं डिस्ट्रीब्युशन आमच्या पुईखडीपासून एक्क्याऐंशी वॉर्डात त्यांना होईना झाले. या डिस्ट्रीब्युशनची डिस्ट्रीब्युशनचं पाईपलाईनचं कामकाज भाजपच्या सांगली मिरजच्या नेत्यांच्या घरात टेंडर आहे मॅडम. हे जर जा विचारला पाहिजे ना, त्याचे कामकाज नीट नाही, पाणी मिळत नाही, कचरा उठाव नाही. दोन लाख टन कचरा माझ्या झूम प्रकल्पावर या चार वर्षात पडलाय. रोजचा सव्वा दोनशे अडीचशे टन कचरा कोल्हापुरातनं गोळा होतोय, प्रोसेस मात्र शंभर टनावरच होत आहे. कोण बघणार? प्रशासक काळ, राज्य शासन, मुख्यमंत्री आता यायल्यात, उपमुख्यमंत्री आल्यात, त्या ढिगाला भेट द्यावी त्यांनी. त्याच्यामुळे आमचा आज कचऱ्यामुळे एअर क्वालिटी इंडेक्स बिघडालाय, रस निकृष्ट दर्जाच्या रस्त्यामुळे धुरळा उडा लागलाय. माझ्या कोल्हापूरकरांनी भोगायचं तरी किती भोगायचं. आणि मात्र विधानसभा जिंकली, आम्ही सत्ता मिळवली, पण कोल्हापूरकरांना मात्र कसलंही स्वास्थ्य नाही. याकरता आम्ही पंधरा तारखेला कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं.
मी मगाशी काही मुद्दे वाचत होते तेव्हा दोन मुद्दे जे अत्यंत महत्वाचे समोर आले ते म्हणजे कोल्हापूरच्या हद्दवाढी संदर्भातल्या प्रतिक्रिया फार नागरिकांकडून येत आहेत आणि त्या संदर्भातली अपेक्षा व्यक्त केली जाते. आणि दुसरा मुद्दा म्हणजे अंबाबाई मंदिर आणि त्या बाजूचा परिसर, त्या बाजूच्या परिसरातली बाहेरून येणाऱ्या लोकांसाठीची सुविधा, या सगळ्याचा सुद्धा एक प्रश्न हा सातत्यानं उचलला जातो. त्या संदर्भात सुद्धा काही काम होणार आहे?
नक्कीच यासाठी आम्ही सकारात्मक आहोत. हद्दवाढी कृती कोल्हापूर शहर हद्दवाढ कृती समितीचा मी तर निमंत्रक म्हणून म्हणजे त्यांच्या संबंधात मी कामकाज केलेला कार्यकर्ता आहे.
स्मार्ट सिटीमध्ये कोल्हापूरचा समावेश होईल?
नाही नाही, या घोषणा फक्त पोकळ आहेत, उगीच नको ती स्वप्न बघण्यात काय नाही. स्मार्ट सिटी बेळगावला गेली भाजप सरकारनं, पण आमच्या कोल्हापूरला केली नाही. इथे यायच्या नाही गप्पा मात्र आई महालक्ष्मीच्या शपथा घ्यायच्या, शाहू फुलेंचं आंबेडकरांचं नाव घ्यायचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, पण कोल्हापूरकरांना काय दिलेलं नाही. आई अंबाबाईच्या धर्मांध गोष्टी करायच्या, पण तिथल्या सेवा सुविधा द्यायला पण अकरा वर्ष केंद्रात सत्ता कोणाची आहे हो? बारा वर्ष चालू आहे. का माझ्या कोल्हापूर शहराला तीर्थक्षेत्र आराखडा दिला नाही, विकास आराखड्याचा दर्जा दिला नाही? आज कुंभमेळा होते म्हणून नाशिकला मात्र हजारो कोटी देता, इथं रोजचं दोन अडीच लाख आमचं पब्लिक पर्यटक येतात, फ्लोटिंग पब्लिक येतं. हद्दवाढ झालीच पाहिजे या मताच्या आम्ही आम्ही आंदोलनं केल्यात. शासन स्तरावर काँग्रेसचं सरकार असू दे नाही भाजप महायुतीचं सरकार असू दे, आम्ही धडक दिलेली आहे. पण दरवेळेला सगळ्या पक्षाच्या सरकारांनी कोल्हापूर शहराला गाजर दाखवलेले. कोल्हापूर शहर उभं वाढा लागले, अकरा मजली आता एकवीस मजली, पण रस्ते तेवढेच, ड्रेनेज लाईनची पाईप तेवढीच, पाण्याची पाईपलाईन तेवढीच, पाणी वर जाणार कसं, ड्रेनेज ते वाहणार कसं, याचा आराखडाच नाही. आणि गेल्या चार पाच वर्षात तर प्रशासक काळात या टक्केवारीच्या काळात तर फार याची अवस्था वाईट झाली. ह्याच्यावर नियोजन होणं गरजेचं होतं. शहर सुधारित विकास योजनेचा तिसरा आराखडा करायचा चालू आहे, त्याचा एल यू करायचा चालू आहे, एक्झिस्टिंग लँड यूज त्याला म्हणतात. त्यात देखील त्यांच्या कारभाऱ्यांचा हस्तक्षेप, त्यात आता जागा आरक्षित जागा घेणे, त्या शेतकऱ्यांना त्या जागा मूळ मालकांच्याकडनं कमी जा खर्चात जागा घेणे, तुमचं आरक्षण काढतो म्हणणे, इकडं लक्ष आहे, पैसे मिळवण्यात लक्ष आहे, पण शहराच्या सेवा सुविधा चांगल्या पद्धतीनं आपली सत्ता आहे बाबा, केंद्रात आहे, राज्यात आहे, पण आपण कशी देऊ इकडं कुणाचं लक्ष नाही. फक्त आणि फक्त मोठमोठ्या घोषणा आणि कोल्हापूरकरांच्या समोर फसव्या घोषणा. कोल्हापूरकर यावेळी त्रस्त आहेत. हद्दवाढ झाली पाहिजे.
आई अंबाबाईचा तीर्थक्षेत्र विकास आराखडा झाला पाहिजे, हे जा आमचा पाठपुरावा राहणारच आहे. शहर हे गॅस चेंबर झालं. आज तुम्ही मला एक सांगा, आपले आपण आई वडील दोन भावंडे चार कुटुंब चार जणांची संख्या एक एक दहा बाय दहाच्या घरात राहतो, त्या चार मधनं आम्ही आठ झालो, खोली दुसरी वाढवायला पाहिजे नको. आज एकोणीसशे बहात्तर पासून माझं शहर दोन हजार सव्वीसला आलो, हाय असंच आहे. त्यामुळे हद्दवाढ ही अत्यंत गरजेची आहे, त्याशिवाय पर्याय नाही.
अखेरचा प्रश्न, तुम्ही कोल्हापूरकरांसाठी आणि तुमच्या प्रभागातील नागरिकांसाठी काय स्वप्न बघता आणि त्या दिशेनं कशी वाट?
माझ्या या चार प्रभाग क्रमांक चार साठी सगळ्यांना चांगल्या दर्जाची सुविधा मिळणार, कचरा उठाव झाला नाही असा एक दिवस होणार नाही, कामगार नाही म्हणून कारण सांगणार नाही, मशिनरी नाही म्हणून कारण सांगणार नाही, सगळ्यांना फोन कॉलवर सेवा सुविधा मिळेल, त्यांना अजिबात कसल्या त्रासाला सामोरं जाणार नाही. या चार भागामधलं माझं गेली पंचवीस वर्ष सदर बाजार विचारमाळमध्ये हे कामकाज माझं कोल्हापूरकर बघायला आल्यात. त्यामध्ये आता ताराबाई पार्क कणानगर येतं, यामध्ये कष्टकरी वसाहत आहे, झोपडपट्टी परिसर आहे, त्याचं प्रॉपर्टी कार्ड असेल, ड्रेनेज व्यवस्था असेल, तिथली मैदानं चांगली होणार, सासणे मैदान, उद्यानं चांगली होणार, यासाठी ऑक्सिजन पार्क, हरित पट्टे, चांगले फुटपाथ आणि स्वच्छ आणि चांगला आदर्श प्रभाग करणार. आणि माझं कोल्हापूर शहर त्याच्या बरोबरीनं ह्या प्रभागाबरोबरच जे माझं शहर आज अस्तव्यस्त झालंय, एक चांगलं सुंदर कोल्हापूर करून लय मोठ्या स्मार्ट सिटीच्या गप्पा करणार नाही, पण जे माझ्या कोल्हापूरकरांना अपेक्षित आहे चांगले स्वच्छ रस्ते, चांगली शुद्ध हवा, चांगली उद्यानं, चांगली मैदानं आणि लोकांना अभिप्रेत असं जे माझं कोल्हापुरी आहे, कोल्हापुरी भावणारं शहर आहे, जे कोल्हापूरकरांचं नाव आज अखंड देशात आणि जगात घेतलं जाते, अस्सल कोल्हापुरी शहर जे लोकांना आम्ही आव्हान केले की कोल्हापूरकर कसं तुम्ही म्हणशीला तसं त्या पद्धतीनं कोल्हापूर करून करून दाखवणार. हे माननीय बंटी साहेबांच्या नेतृत्वाखालचं आमचं काँग्रेस पक्षाचं अभिवचन आहे, हवेतली घोषणा नाही. आणि लोकांना माहिती आहे आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ता आहे, आम्ही निवडणूक निवडणुकीपुरतं येत नाही, दैनंदिन शेकडो लोकांना आम्ही भेटतो, शेकडे शेकडो कॉल अटेंड करतो, लोक आम्हाला हक्कानं विचारू शकतात, माता भगिनी आम्हाला हाताला धरून विचारतात, राजू दादा हे काय झालं, मला असं पाहिजे आहे, लहान मुलं देखील आम्हाला विचारतात. त्यामुळे आमच्या बोललेल्या प्रत्येक गोष्ट कोल्हापूर माझं स्वच्छ आणि चांगलं कोल्हापूर करून दाखवणार की तुम्ही कोणी बाहेर ना आला तर प्रत्येकाला हे माझं शहर, हे आपलं शहर वाटलं पाहिजे आणि नागरिकांना कसल्याही त्रासाला सामोरं जायला लागणार नाही. महापालिकेचं कामकाज टक्केवारी मुक्त, भ्रष्टाचार मुक्त, ॲप्लिकेशन आलं की त्याचा अमुक दिवसात निकाल लागलाच पाहिजे, त्याचं उत्तर नागरिकांना गेलंच पाहिजे, फाईल पेंडन्सी राहणार नाही. एवढं देखील या चार पाच वर्षात आम्हाला देखील अनुभव आलेत. या सगळ्या दृष्टीने एक चांगला कारभार, चांगलं कोल्हापूर उभा राहिलेलं तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. आणि तुम्ही येणाऱ्या सहा महिन्यानं परत एकदा या मुलाखत घ्यायला. कोल्हापुरात काँग्रेसची सत्ता येणार आहे, काँग्रेसचाच महापौर येणार आहे, काँग्रेस उबाठा गटाची सत्ता येणार. तुम्ही कारभार बघायला सहा महिन्यानं परत या, माझं तुम्हाला अपील आहे.
नक्की नक्की आम्ही येऊ आणि तुम्हाला या सगळ्या प्रचारासाठी आणि या राजकीय वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
काँग्रेस पक्षाचा बच्चा बच्चा जानता है.
चारही उमेदवारांना तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. तर हे होते अ, काँग्रेसचे प्रभाग चार मधले चारही उमेदवार आणि आपण त्यांचं विजन हे कोल्हापूरकरांसाठी आणि त्यांच्या प्रभागासाठी नेमकं काय होतं ते पाहिलंय. सहा महिन्यांनी त्यांनी आपल्याला बोलवलंय, त्यामुळे निश्चित आपण येऊ आणि पुन्हा एकदा बघू की इथली परिस्थिती कशी सुधारते आणि कसं कसा विकास होतो. तुर्तास इथेच थांबते. नव्या व्हिडिओमध्ये नव्या भागासह. धन्यवाद.